Hello friends, Prayag institute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आपल्या क्रीडाविषयक घडामोडी ज्या आहेत त्यामधल्या भाग चौथ्यामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजच्या लेक्चर्समध्ये आपण काही क्वेश्चन्स पाहणार आहोत आणि नेहमीप्रमाणेच तुम्ही त्यामधल्या नोट्स या ठिकाणी काढणार आहात. यापूर्वीच्या लेक्चरच्या जे कोणी आन्सर्स दिलेली आहेत त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे आपल्याला आणि त्यांनी आन्सर्स यावेळेस जी दिलेली आहेत ती सर्वांनीसुद्धा या ठिकाणी इथून पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करायचा आहे. आपण या ठिकाणी जे क्वेश्चन्स पाहणार आहोत त्यामध्ये पूर्वीच्या पार्ट थ्रीमध्ये तुमच्यासाठी एक क्वेश्चन जो दिलेला होता त्याचा आन्सर आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि या लेक्चर्सकडे जाणार आहोत. तर त्यामध्ये तुमच्यासाठी क्वेश्चन देण्यात आलेला होता, दुलीप चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन्स त्यामध्ये खाली दिलेली होती, त्याचा आन्सर आहे क्रिकेट. एकोणावीसशे एकसष्टपासून हा पुरस्कार जो आहे, हा जो चषक आहे, हा चषक त्या ठिकाणी सुरू केलेला होता आणि तो क्रिकेट या क्षेत्राशी आहे. तर आपल्या लेक्चरकडे आपण जात असताना सर्वात प्रथम आपण वही आणि पेन घेऊन बसायचं आहे आणि त्यामध्ये महत्त्वाचे जे मुद्दे या ठिकाणी मी सांगणार आहे ते आपण मात्र नोट डाऊन करून घ्यायचे आहेत, कारण त्यावरती सुद्धा क्वेश्चन तयार होऊ शकतो आणि तो परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. तर आपण general knowledge with sports current affair हे आपण या ठिकाणी बघणार आहोत जानेवारी टू डिसेंबर. त्यासाठी आपण सुरुवात करूया पहिल्या क्वेश्चन्सला. त्यामध्ये सॅफ म्हणजेच सॅफ या फुटबॉल स्पर्धा ज्या आहेत या दोन हजार तेवीसमध्ये कोणी जिंकल्या? भारताने या स्पर्धा जिंकलेल्या आहेत. नववा स्पर्धा या सॅफच्या झालेल्या आहेत. दर चार वर्षांनी या स्पर्धांचं आयोजन होत असतं. दोन हजार तेवीसमध्ये हे ठिकाण कतिरवा स्टेडियम बेंगलूर म्हणजेच भारताकडे होतं आणि एकोणावीसशे त्र्याण्णवला या सॅफ स्पर्धेची सुरुवात झालेली आहे. तर मुद्दे नोट डाऊन करून घ्यायची काय काय आहेत, तर सॅफ स्पर्धा ज्या आहेत ह्या एकोणावीसशे त्र्याण्णवला सुरू झाल्या, दर चार वर्षांनी त्या होत असतात आणि दोन हजार तेवीसमध्ये भारतामध्ये बंगलोर येथे या पार पडलेल्या आहेत. उपविजेता जो होता किंवा या ठिकाणी चार वेळा विजय या ठिकाणी मिळवलेला आहे. आता यामध्ये जे कॅप्टन आहेत आपल्या भारतीय क्रिकेट टीमचे ते सुनील छेत्री आहेत, यांना मोस्ट व्हॅल्युएबल प्लेयर म्हणून पुरस्कार दिलेला आहे आणि गोलरक्षक म्हणून जे आहेत हे गुरुप्रीत सिंग आहेत. आता या मॅचमध्ये फायनल जी मॅच होती त्यामध्ये खास जर विचार करायचं म्हटलं, वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी गुरुप्रीत सिंग जे आहेत यांनी तिसऱ्यांदा विजय आपल्याला मिळवून दिलेला आहे यामध्ये. ते कसं, तर हे गुरुप्रीत सिंग जे आहेत हे गोलरक्षक आहेत आणि पेनल्टी शूटमध्ये त्यांनी क्षेत्ररक्षण म्हणजे गोलरक्षणाचं काम करून तो गोल वाचवला आणि आपला विजय तिथं सिद्ध केलेला आहे. अशी जवळपास तिसरी वेळ ही या फुटबॉल स्पर्धेतून दिसून आलेली आहे. ठीक आहे, तर बाकीचे मुद्दे जे आहेत ते नोट डाऊन घेऊन घेऊन आपण पुढच्या नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया.
शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार याबाबत योग्य विधान निवडायचं आहे. त्यामध्ये पहा ऑप्शन्स दिलेले आहेत. दोन हजार तेवीसपासून पंधरा जानेवारी हा दिवस राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे. खेळाडू पुरस्कार रक्कम एक लाख होती, त्याला तीन लाख रुपये केलेली आहे आणि तीन वर्षापासून तो देण्यात आलेला नव्हता, तो आता दोन हजार एकोणावीस वीस, वीस एकवीस आणि एकवीस बावीसमध्ये तो देण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी लक्षात घ्या, एकशे सतरा पुरस्कार एकूण वाटप करण्यात आलेले आहेत आणि प्रशिक्षकांची जी रक्कम आहे या शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार जर प्रशिक्षकांना दिला गेला तर तो तीन लाख रुपये होता अगोदर, त्याची रक्कम मात्र आता पाच लाख रुपये झालेली आहे आणि खेळाडूंकरिता एक लाखावरून तीन लाख रुपये झालेले आहे. ठीक आहे, तर शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवन गौरव पुरस्कार या ठिकाणी आपण थोडक्यात तो बघितलेला आहे. ठाणे यामध्ये दोन हजार एकोणावीस वीसमध्ये ठाणे जिल्ह्यामधून हा जीवनगौरव पुरस्कार जो आहे हा श्रीकांत वाड यांना मिळालेला आहे. वीस एकवीसमध्ये मुंबईच्या दिलीप वेंगसकर यांना मिळालेला आहे. तर मुंबईच्याच एकवीस बावीसमधला आदिल सुमारीवाला यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. हे पुरस्कार कोणाला मिळाले, कधीपासून सुरू झाले, कोणता दिवस राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो, या सर्व गोष्टी तुम्ही नोट डाऊन करून घ्यायच्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. जागतिक विद्यापीठ क्रीडा दिन केव्हा साजरा केला जातो? त्यामध्ये वीस सप्टेंबर हा जागतिक विद्यापीठ क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी स्पोर्ट फेडरेशन म्हणजे युनेस्को याने याला मान्यता दिलेली आहे. एकतीसावी विद्यापीठ क्रीडा स्पर्धा जी आहे ही चेंगडू चीन या ठिकाणी पार पडलेली आहे अठ्ठावीस जुलै ते आठ ऑगस्टच्या कालावधीमध्ये दोन हजार तेवीसमध्ये. तर प्रथम क्रमांक जो आहे या विद्यापीठीय क्रीडा स्पर्धेमध्ये जागतिकमध्ये त्या ठिकाणी चायनाचा आलेला आहे, सेकंड नंबर जपानचा आलेला आहे आणि थर्ड नंबर दक्षिण कोरियाचा आलेला आहे. भारताचं यामध्ये जर स्थान आपण बघायचं म्हटलं किंवा प्रश्न त्याच्याविषयी जर विचारण्यात आला जागतिक विद्यापीठ क्रीडा स्पर्धेच्या बाबतीत तर भारताचा सातवा क्रमांक त्यामध्ये लागत आहे. भारताने सव्वीस पदकं मिळवलेली आहेत, यामध्ये अकरा सुवर्ण पदक त्या ठिकाणी मिळवलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. फिफा महिला विश्वचषक स्पर्धा दोन हजार तेवीस कोठे पार पडल्या? ऑस्ट्रेलिया सिडनी या ठिकाणी त्या पार पडलेल्या आहेत. या फिफा महिला विश्वचषक स्पर्धा ज्या आहेत या नवव्या झालेल्या आहेत आणि दर चार वर्षांनी या होतात. स्पेन यामध्ये विजयी ठरलेला आहे तर उपविजेता इंग्लंड हा आहे. एकूण बत्तीस संघ यामध्ये सहभागी झालेले होते. स्पेन हा देश विजयी झालेला आहे, त्यामध्ये कर्णधार ओल्गा कार्मोना हे कर्णधार आहेत स्पेनचे. आता स्पेन हा देश पाचवा संघ ठरलेला आहे फिफा महिला विश्वचषक स्पर्धा जिंकणारा. तर यापूर्वी चार देशांनी ही फिफा स्पर्धा जिंकलेली आहे महिला विश्वचषकाची. तर यामध्ये पहा, ही अमेरिकेने पाच वेळा जिंकलेली आहे, जप जर्मनीने दोन वेळा जिंकलेली आहे आणि नॉर्वे आणि जपान यांनी प्रत्येकी एक वेळेस ही स्पर्धा जिंकलेली आहे. आता त्यामध्ये पाचवा संघ हा या ठिकाणी स्पेन हा ठरणार आहे. या स्पर्धा कुठे पार पडल्या तर ऑस्ट्रेलिया सिडनी या ठिकाणी या स्पर्धा पार पडलेल्या आहेत. या लक्षात ठेवायच्या आहेत आपण. पुढे नीरज चोप्रा कोणत्या खेळ प्रकाराशी निगडीत आहे? अतिशय सिंपल क्वेश्चन या ठिकाणी आहे. खेळाडू आणि खेळ प्रकार हे देखील आपल्याला जोड्या लावामध्ये सुद्धा परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. त्यामध्ये भालाफेक, नीरज चोप्रा हे भालाफेक या खेळाशी संबंधित आहेत. बुडापेस्टमध्ये जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धा दोन हजार तेवीस पार पडल्या ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये. यामध्ये नीरज चोप्रा यांनी अठ्ठ्याऐंशी पॉईंट सतरा मीटरचा भाला त्या ठिकाणी फेकून सुवर्ण पदकाची कामगिरी केलेली आहे. यापूर्वी जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धा दोन हजार बावीसमध्ये ज्या झालेल्या होत्या त्यामध्ये रौप्य पदक त्यांनी मिळवलेलं होतं. आता मात्र स्वप्न पूर्ण करून दोन हजार तेवीसमध्ये सुवर्ण पदक भारतासाठी मिळवून दिलेलं आहे. ऑलिम्पिक ट्वेंटी ट्वेंटीमध्ये सुद्धा सुवर्ण पदक नीरज चोप्रा यांनी मिळवलेलं होतं. जो खेळ प्रकार आहे तो भालाफेक आहे हे लक्षात ठेवा. देशाचा अभिमान आणि देशाचं नाव हे पूर्ण जगामध्ये नीरज चोप्रा यांनी भालाफेक या खेळ प्रकारामध्ये गाजवलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहूया. आयर्नमॅन दुसऱ्या वेळी मिळविणारे भारतीय स्पर्धक कोण आहेत? आयर्नमॅन खास करून कोणाला पुरस्कार दिला जातो किंवा काय म्हटलं जातं तर दुसऱ्या वेळेस मिळविणारे भारतीय स्पर्धक आहेत. तर यामध्ये संदीप गुरमे हे आहेत. संदीप पांडुरंगराव गुरमे असं हे पूर्ण नाव त्यांचं आहे. वरिष्ठ निरीक्षक आहेत संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये. आता ट्रायथेलॉन स्पर्धा जी असते, ट्रायथेलॉन म्हणजे तीन प्रकारची असते, पोहणे, सायकलिंग आणि धावणे. तर यामध्ये संदीप गुरमे यांनी पोहण्याच्या स्पर्धेमध्ये तीन पॉईंट आठ किलोमीटर, सायकलिंग एकशे ऐंशी किलोमीटर आणि धावणे बेचाळीस पॉईंट पाच किलोमीटर हे अवघ्या सोळा पॉईंट एकोणतीस तासामध्ये पूर्ण केलेलं आहे. म्हणजे सोळा तास एकोणतीस मिनिटामध्ये पूर्ण करण्याचा विक्रम त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. या स्पर्धा ज्या आहेत या युरोप खंडामधील एस्टोनियाची राजधानी टॅलिन जी आहे त्या ठिकाणी या पार पडलेल्या आहेत. त्यांनी संबंधित जी माहिती सांगितलेली आहे ही ट्रायथेलॉन स्पर्धेच्या संबंधित आहे आणि आपल्यामधील हे स्पर्धक आपल्या भारतामधील आणि भारतामधीलच नव्हे तर महाराष्ट्र राज्याचं देखील नाव या ठिकाणी देशपातळीवर त्या ठिकाणी झळकविणारे आयर्नमॅन म्हणून संदीप गुरमे यांना आपण लक्षात ठेवायला हवं. पुढे आदित्य सामंत हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर आदित्य सामंत हा जो खेळाडू आहे हा बुद्धिबळ या खेळाशी संबंधित आहे. मित्रांनो, दोन हजार तेवीसमध्ये ज्या त्र्याऐंशीव्या ग्रँड मास्टर स्पर्धा झाल्या, विश्वकरंडक बुद्धिबळ स्पर्धा ज्या आहेत त्या नसून या वेगळ्या, म्हणजे जवळपास यामध्ये पहा एक बेल इंटरनॅशनल म्हणून म्हणजे एक साधारणतः आपण मास्टर टुर्नामेंट्स म्हणतो ना, तर त्या मास्टर टुर्नामेंट्स होत असतात. त्यामध्ये त्र्याऐंशीवा ग्रँड मास्टरचा पुरस्कार महाराष्ट्रामधील आदित्य सामंत यांनी घेतलेला आहे.
आणि चौऱ्याऐंशीवा ग्रँडमास्टर जो आहे हा आत्ताचा तो वैशाली आणि रमेश बाबू या बहीण भावांनी घेतलेला आहे. तर त्र्याऐंशी आणि चौऱ्याऐंशीवा पुरस्कार देखील लक्षात ठेवा, वैशाली रमेश बाबू. आता ह्या ग्रँडमास्टर ज्या स्पर्धा आहेत या बुद्धिबळ चषकाशी संबंधित आहेत. जसं आपल्या भारतामध्ये आर प्रज्ञान आहेत. आता आर प्रज्ञान हे पराभूत झालेले आहेत कुठे, तर विश्वकरंडक बुद्धिबळ स्पर्धेमध्ये दोन हजार तेवीसमध्ये जी विश्वकरंडक बुद्धिबळ स्पर्धा झाली त्यामध्ये मात्र ते पराभूत झालेले आहेत आणि त्यांना नॉर्वेच्या मॅग्नस कार्लसन या बुद्धिबळपटूने हरवलेलं आहे. तर काही गोष्टी या थोड्याशा प्रश्नाच्या बाहेरच्या आहेत, परंतु त्या खेळ प्रकाराशी रिलेटेड आहेत म्हणून आपण थोडक्यात माहिती घेतली, कारण आपण general knowledge with sports current affairs हे पाहत आहोत, जेणेकरून आपल्याला स्पर्धा परीक्षेत तर फायदा होईलच, परंतु आपल्या अवतीभोवती ज्या चालू घडामोडी क्रीडा क्षेत्रातल्या होत आहेत, खेळाडू, खेळ प्रकार हे आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी माहीत होईल. नेक्स्ट क्वेश्चनमध्ये पाहूया. अविधान आणि ब विधान दिलेले आहेत, योग्य विधान आपल्याला त्यामध्ये निवडायचं आहे. भारतीय कुस्ती महासंघाची मान्यता रद्द करण्यात आली कारण दिलेल्या वेळामध्ये निवडणुका घेण्यात त्यांना अपयश आलेलं आहे. ब विधान, जागतिक ॲथलेटिक्स महासंघाच्या उपाध्यक्षपदी आदिल सुमारीवाला यांची निवड करण्यात आलेली आहे. योग्य विधान जे आहे हे दोन्ही विधानं योग्य आहेत. जागतिक ॲथलेटिक्स महासंघाच्या उपाध्यक्षपदी आदिल सुमारीवाला यांची निवड त्या ठिकाणी केलेली आहे. आपल्या भारतीय ॲथलेटिक महासंघाचे अध्यक्ष म्हणून राहिलेले आदिल सुमारीवाला यांची आता जागतिक ॲथलेटिक महासंघाच्या उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. आणि कुस्ती महासंघाची मान्यता त्या ठिकाणी रद्द करण्यात आलेली आहे कारण कोरोनामुळे सॉरी कारण वे दिलेल्या वेळामध्ये निवडणूक घेण्यामध्ये त्यांना अपयश आलेलं आहे. आता पुढच्या क्वेश्चन्सकडे आपण जाऊया. भारतीय क्रिकेट संघाने आशिया कप किती वेळा जिंकलेला आहे? आता आशिया कप जो आहे हा क्रिकेट संबंधित आहे. आठ वेळा भारताने आशिया कप जिंकलेला आहे. आता तो किती किती वेळा आणि कोणत्या कोणत्या वर्षी हे काय मॅटर नाही करत, परंतु स चालू घडामोडीमध्ये आपल्याला विचारलं जाईल कोणत्या संघाला पराभूत करून आशियाई कप भारताने दोन हजार तेवीसमध्ये मिळवला. तर श्रीलंकेला अवघ्या पन्नास रनामध्ये ऑल आउट करून भारताने सोळाव्या आशियाई कपावरती आपलं नाव कोरलेलं आहे. पाकिस्तान आणि श्रीलंका या दोन देशामध्ये या आशिया कपाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या आशिया कपामध्ये मालिकावीर मॅन ऑफ the series जर कोणाला मिळालेला असेल तर नऊ विकेट घेणाऱ्या आपल्या स्पिनर कुलदीप यादव यांना मिळालेला आहे. हे सुद्धा लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. एकाच सामन्यात सहा विकेट आशियाई कप सामन्यात घेणारा भारतीय गोलंदाज कोण?
खाली ऑप्शन्स दिलेले आहेत, त्याच्यापैकी उत्तर तुम्ही काढा आणि टॅली करा, बघूया तुमचं उत्तर बरोबर येतं आहे का. यामध्ये खरंच उत्तर जर काढलं असेल तर ते नक्कीच मोहम्मद सिराज हे यायला हवं. दुसरा गोलंदाज आहे तो एकाच सामन्यात सहा विकेट घेणारा आहे. यापूर्वीचा गोलंदाज कोण होता असा प्रश्न जर पडला तर त्यामध्ये श्रीलंकामधला अजंता मेंडिस हे त्यापूर्वी यांनी असं काम केलेलं आहे. मोहम्मद सिराज याने एकवीस धावा दिलेल्या आहेत, सहा बळी घेतलेले आहेत, म्हणजे सहा विकेट्स घेतलेले आहेत. आता यामध्ये या आशियाई कपमध्ये सर्वाधिक धावा जर कोणी केलेल्या असतील तर त्या आपल्या भारतीय प्लेयर शुभमन गिल यांनी केलेल्या आहेत. तीनशे दोन धावा त्यांनी या आशियाई कपमध्ये केलेल्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. ड्युरँड कप स्पर्धा कोणत्या खेळ प्रकाराशी संबंधित आहे? Football, cricket, badminton, tennis. तर यामध्ये ड्युरँड कप जे आहे हे फुटबॉल या खेळ प्रकाराशी संबंधित आहे. आशियातील सर्वात जुनी फुटबॉल स्पर्धा म्हणून ड्युरँड कप याच्याकडे बघितलं जातं. यामध्ये दोन हजार तेवीसमध्ये मोहन बागान सुपर जॉईंट्सचा जो कोलकात्याचा क्लब आहे तो विजयी झालेला आहे आणि हे ठिकाण कोलकात्यामधलंच साल्ट लेक स्टेडियम हे आहे. तर ड्युरँड कप हे जी के लक्षात ठेवा, त्याच्याबद्दल संबंधित माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शनसुद्धा करू शकता तुम्ही, त्यामध्ये निश्चितच त्याची माहिती आपण पुढच्या नेक्स्ट लेक्चरमध्ये दे देण्याचा प्रयत्न करूया. परंतु यामध्ये चालू घडामोडीसोबत जनरल नॉलेज, क्रीडा स्पर्धा किंवा क्रीडेच्या बाबतीमध्ये खेळाडू, खेळ प्रकार, ठिकाण, त्या कितवे आहेत या मात्र गोळा करण्याचा प्रयत्न नक्कीच तुमच्या नोट्समध्ये झाला पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बॅलन डी'ओर पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला मिळाला? Cristiano Ronaldo, Lionel Messi, Sunil Chhetri आणि गुरप्रीत सिंग. तर यामध्ये मित्रांनो बॅलन डी'ओर पुरस्कार जो आहे तो हा या ठिकाणी आठव्यांदा मेस्सी यांना हा पुरस्कार मिळालेला आहे, तर पाच वेळेस रोनाल्डो यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. तर या ठिकाणी महिलांमध्ये स्पेनमधील एताना बोनमातीला यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. स्पेन यांनी यापूर्वीच्या स्पर्धा जिंकलेल्या होत्या, त्यामध्ये त्यांच्या कॅप्टन ओल्गा कार्मोना आपण त्या बघितलेल्या होत्या. आता या ठिकाणी महिला स्पेनच्या बॅलन डी'ओर पुरस्कार प्राप्त करणाऱ्या ख्रिस्टियानो रोनाल्डो आणि एताना बोनमातीला या महिला, हे लक्षात ठेवायचं आहे आपण. नावं थोडीशी विचित्र आहेत, परंतु लक्षात ठेवायला तुम्हाला ती परीक्षेकरता लक्षात ठेवावीच लागणार आहेत. त्यामुळं देश आणि देशातील खेळाडू आणि खेळ प्रकार याच्या संबंधित थोडंसं आपण लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि जाता जाता या ठिकाणी तुमच्यासाठी एक क्वेश्चन असणार आहे, आशियाई क्रीडा स्पर्धा दोन हजार बावीस या कोणत्या कारणाने दोन हजार तेवीसमध्ये घेण्यात आल्या?
युक्रेन रशिया युद्धामुळे, आर्थिक मंदीमुळे, कोरोनामुळे का भारतीय खेळाडूंनी बहिष्कार घातल्यामुळे? तर याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इतर व्हिडिओसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. तुम्ही निश्चितच त्याला वेळ देऊन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये स्क्रोल करून त्या दिलेल्या प्लेलिस्टमधील व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. निश्चितच तुमच्या ज्ञानामध्ये भर पडेल. वेगवेगळ्या विषयाच्या आणि वेगवेगळ्या स्पर्धेच्या सर्व व्हिडिओ जवळपास आपण बनवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपल्या चॅनलवर करत असतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, इतर स्पर्धकांपर्यंत शेअर देखील करायचं आहे आणि जर चॅनलवर नवीन असाल तर त्या ठिकाणी तुम्ही ते चॅनल सबस्क्राईब देखील करून बेल नोटिफिकेशन आयकॉन ऑन करायचं आहे. म्हणजे या ठिकाणी आपला कमेंट्स जर आलेला असेल तर आम्हाला तितकीच ऊर्जा पुढचा व्हिडिओ घेऊन येण्यासाठी मिळते. आणि व्हिडिओ नक्कीच त्या ठिकाणी कसा वाटला हे सांगा आणि विचारलेल्या क्वेश्चन्सचा आन्सर देखील त्यामध्ये देण्याचा प्रयत्न करा. बघूया आपण त्या ठिकाणी कोण कोण उत्तरं देता येते आणि अशाच पद्धतीची माहिती तुमच्यासमोर नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊन येण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करूया. तर भेटू आपण आपल्या पुढच्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.